नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. दत्तधाम नगर उत्सव मंडळ व सांस्कृतिक क्रीडा मंडळातर्फे सुखकर्ता हाऊसिंग सोसायटी दत्तधाम नगर बेसापिपळा नगरपंचायत येथे आयोजित दोन दिवसीय श्री दत्तजयंती महोत्सवात पहिल्याच दिवसी परिसरातील भाविकांनी गर्दी केली. मंडळातर्फे शनिवारी सायंकाळी श्री दत्त अभिषेक, जन्माध्याय, पाळणा, पूजा आरती करून महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. सुरभक्ती संगीत कला अकादमीतर्फे भक्तिमय संगीताचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सुरभक्ती संगीत कला अकादमीने एकाहून एक असे भक्तिमय गीत सादर करून भक्तांना मंत्रमुग्ध केले. यावेळी परिसरातील भाविकांनी एकच गर्दी केली. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक प्रशांत गणोरकर यांनी सांगितले की, श्री दत्तजयंती महोत्सवाचे हे चौथे वर्ष असून या वर्षी दोन दिवसीय महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या दोन दिवसात विविध धार्मिक कार्यक्रमासह आर्ट, क्राफ्ट आणि चित्रकला स्पर्धा, विविध खेळांची स्पर्धा, महिला भजन कार्यक्रम, श्री गुरुदेव दत्त पूजा आरती, गोपाळकाला, रांगोळी स्पर्धा यासह विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याचे संजय ताकोद यांनी सांगितले.
दत्तधाम नगर उत्सव मंडळ आणि सांस्कृतिक क्रीडा मंडळ गेल्या सहा वर्षापासून ह्या दत्तधाम नगरमध्ये काम करत आहे. दत्तधाम नगरची प्रमुख भूमिका हीच होती की इथे ह्या नगरामध्ये दत्तजयंती उत्सव साजरा व्हावं. आम्ही जेव्हा इथे आलो तर इथे कुठेतरी एक श्रद्धा नावाची गोष्ट कमी पडत होती आणि आम्ही सर्व मिळून ती स सुरू केला आहे कार्यक्रम आणि दरवर्षी आमचा कार्यक्रम दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. आज तुम्ही तो पाहता की आजचा जो जनसमुदाय जो बसलेला आहे ते तुम्हाला लक्षात येईलच की आम्हाला किती मोठा प्रतिसाद मिळत आहे.
काय दोन दिवस कसल्या प्रकारचे कार्यक्रमाचं आयोजन केलं?
आमचा हा जो दत्तजयंती उत्सव आहे हा दोन दिवसाचा कार्यक्रम असतो आमच्या इथे. आमच्या सायंकाळी सहा वाजता एक एक देवांचा जन्मोत्सव होतो, त्याच्यामध्ये अभिषेक आरती केल्या जाते. त्यानंतर सूरभक्ती संगीतचा आम्हाला नेहमी सहयोग मिळत असतो. त्यांचा एक सुंदर असा एक कार्यक्रम आता काही वेळात सुरू होणार आहे. त्यानंतर उद्या सकाळी गेल्या ना उद्या सकाळी नऊ वाजता एक लहान मुलांसाठी जे शालेय विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी आर्ट अँड क्राफ्ट ड्रॉइंग स्पर्धा ठेवलेली आहे. त्याच्यानंतर मग भजन मंडळीचं भजन आहे, त्याच्यानंतर गोपालकाला आहे. गोपालकाल्यानंतर तुरंतच एक रांगोळी स्पर्धेचं मोठं एक आयोजन केलेलं आहे. भव्य असं एक पुऱ्या श्रीकृष्णनगर, दत्तधामनगर, न्यू हनुमान बेसामधून चांगले चांगले कलाकार येणार आहे आणि ते आपल्या रांगोळीमध्ये स्पर्धेत म्हणून भाग घेणार आहे. त्याच्यानंतर आपल्या कार्यक्रमाला आपल्या महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे श्री चंद्रशेखरजी बावनकुळे ती उपस्थित राहणार आहे. त्यांच्या उपस्थित तो कार्यक्रम सोहळा होणार आहे. विशेष म्हणजे यावेळेस पहिल्यांदाच एक आपल्या ना नागपूर शहराचे एक पोलीस आयुक्त, अपर पोलीस आयुक्त श्री संजयजी पाटील यांची पण उपस्थित उपस्थिती आहे. ते पहिल्यांदा आपल्या न नगरामध्ये आपल्या आनंदाची आणि गर्वाची गोष्ट आहे, हे सांगताना मला आनंद वाटत आहे.
काय आवाहन करणार?
मी आव्हान हेच करणार आहे की हा कार्यक्रम हा दिवसेंदिवस वाढत जावो आणि हा कार्यक्रम ह्या सर्वांच्या सहयोगानं, सर्वांच्या मदतीनं हा कार्यक्रम होत असतो आणि एक एकतेचं प्रतीक आहे आणि हा एकतेचं प्रतीक हा अखंड राबत राहो हीच मी देवाचरणी मी प्रार्थना करतो.
आपलं नाव?
प्रशांत गणोरकर हे आमचे सर्व.
दत्तजयंती महोत्सवाचं आपण या क्षेत्रात आयोजन केलेलं आहे, काय सांगाल या संदर्भात?
दरवर्षीप्रमाणे यंदासुद्धा आम्ही दत्तजयंतीचे आयोजन मोठ्या थाटात आणि उल्हास उल्हास हर्षोल्लासामध्ये आम्ही करतो. यावेळेस पण आम्ही त्याच पद्धतीने करण्याचा प्रयत्न करत आहे आणि सगळ्या नागरिकांचं, आमच्या दत्त दत्तधाम नगरच्या सगळ्या नागरिकांचं, आमची आयोजन कमिटी आहे सगळ्यांचं मोठं मोठ्या सहकार्याने स आपण हे उत्सव आपण साजरा करतो आणि दिवसेंदिवस आमचा कार्यक्रम मोठा कसा पद्धतीने व्हावा याच्या आम्ही निरंतर प्रयत्नात आहोत आणि निरंतर प्रयत्नात राहू.
यावर्षीचं विशेष आकर्षण काय आहे?
यावर्षीचं विशेष आकर्षण म्हणजे आमचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष जे आहे चंद्रशेखरजी बावनकुळे, ते यावेळेस उपस्थित राहण्याचे त्यांनी आम्हाला हे दिलं आहे, शब्द दिला आहे. तर हेच आम्ही थोडंसं आकर्षणाचा विषय हाच आहे आमच्यासाठी की ते येतील आणि आम्ही त्यांच्या चांगल्या पद्धतीने स्वागत करू.
आपलं नाव?
अमोल कडू.
आयोजन केलेलं आहे, काय सांगाल या संदर्भात?
हे आमचं पाचवं वर्ष आहे दत्तजयंती अ, उत्सवाचं. त्याने आम्ही <clears throat> आम्ही सर्व एरिया आमच्या अ, एरियातले मिळून हे उत्सव साजरा नेहमी हर आनंदाने उत्सवाने हा उत्सव साजरा करत असतो उत्साहाने. त्याबद्दल तुम्ही इथे आल्याबद्दल तुमचेही धन्यवाद. <laughs> आमच्या हा महिलांचा सगळ्यात जास्त सहयोग असतो आणि सगळेजण छान आनंदाने उत्सवाने छान साजरे करतात.
महिलां महिलांचा सगळ्यात जास्त उत्स्फूर्त
सगळ्यांचा हा सहयोग संपूर्ण असतो, कोणा एकाचं काम नाही आहे, सगळ्यांचा सहयोग लागतो, म्हणूनच सर्व हे काम होते. आम्ही इथे विविध स्पर्धा आयोजित करत असतो, त्यानिमित्ताने अ, सगळ्यांची अ, हे होते, अ, सर्वांचे कलागुणांना वाव मिळतो. मुलांसाठी गेम्स वगैरे आयोजित करतो, मुलांच्या कलागुणांना वाव मिळतो. त्यानिमित्ताने सर्व एकत्र येतो, उत्साहाने उत्सव साजरा करतो.
भाव भाविकांना काय आवाहन करतात?
भाविकांना हेच आवाहन करेल की सगळ्यांनी <clears throat> आपले आपसातले मतभेद मिळून विसरून एकसाथ एकजुटीने राहावे, बाकी काही नाही.
आपलं नाव?
नीरजा प्रशांत गणोरकर.